सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी चे आयोजन परभणी तालुक्यातील दैठना येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन दैठना पोलीस दलातर्फे करण्यात आले. या कार्यक्रमाला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. या रन फॉर युनिटीच्या माध्यमातून राष्ट्रीय एकता आणि सामाजिक सौहार्दाचा संदेश देण्यात आला. या कार्यक्रमासाठी गावातील प्रतिष्ठित नागरिक, सर्व गावातील पोलीस पाटील, तंटामुक्त अध्यक्ष, पोलीस दलातील सर्व अधिकारी कर्मचारी व प्रतिष्ठित नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित होते.
मी सत्यनिष्ठापूर्वक शपथ घेतो की मी राष्ट्राची एकता, अखंडता व सुरक्षा अबाधित राखण्यासाठी स्वतःला समर्पित करीन आणि माझ्या देशवासियांमध्ये हा संदेश पोहोचविण्यासाठी भरीव प्रयत्न करीन. मी ही शपथ आपल्या देशाची एकता टिकवून ठेवण्याच्या भावनेने घेत आहे. ही सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दूरदृष्टी व कार्यामुळे राखणे शक्य झाले आहे. तसेच मी माझ्या देशाची अंतर्गत सुरक्षा सुनिश्चित करण्याकरिता माझे स्वतःचे योगदान देण्याचा सुद्धा सत्यनिष्ठापूर्वक संकल्प करीत आहे. जय हिंद.
प्रतिनिधी Munja Lad, D L P news, Daithna.